नमस्कार शेळीपालक मित्रांनो, तर आपलं पिल्लू असं रुंगल्यावानी ते उभं राहत असेल तर त्याला काय उपाय करायचा? आपण समजायचं असं काकाडल्यावानी जर उभा राहत असेल तर आपण काय करायला पाहिजे त्याला? तर ते कशामुळे काकाडल्यावानी उभा राहत आहे याचं कारण काय? तर त्याला सर्वात म सर्वात महत्त्वाचं ते लहान पिल्लू असते आणि लहान पिल्लाला आपण शेळीजवळ जास्त टाईम चार पाच घंटे ठेवतो आणि नवीन नवीन त्याला प्यायचं काही कळत नाही किती प्यावं म्हणून, तर ते फुल्ल दूध पिते आणि पिलं का त्याला ते पचन होत नाही आणि पचन नाही झालं का ते काकाडल्याने होऊन होऊन दररोज कमजोर होत चालतं आणि दूध नंतर नंतर कमी पित चालतं दररोज. तर त्याच्यासाठी आपण काय उपाय करायला पाहिजे? तर आपण हे क्लाविम बिल्ड नावाचं ड्राय सिरप आहे, हे त्यांना तीन टाईम चार चार एम एल द्यायचं, नाही तर मेडिकलवाल्याला विचारायचं आपलं पिल्लू लहान आहे का मध्यम आहे. तर याची किंमत आहे फक्त अडुसष्ट रुपये. तर तुमचं पिल्लू एक दोन दिवसात एकदम क्लिअर टाकाटक होऊन जाईल. तर तर अशीच माहिती जाणण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.